महाराजांनी ही गोमुखीची बांधणी केली आहे. आपण आता चालत आलो आणि या दरवाजाला हे खिळे आहेत, याला धडका द्यायचा म्हटलं तर खांद्यावर आपण लाकडाचे ओंडके आणून आपण तो आपटणार. त्यांनी स्टार्ट घ्यायला जागा ठेवलेली नाहीये. मागे जाऊन धावत येऊन हत्ती आणायचं म्हटलं तर येणं कठीण आहे, त्याला धावायला जागा ठेवली नाही. आणि तो वर या ज्या जंग्या म्हणतात, इथून उकळतं तेल किंवा पेटी लाकडं वगैरे हे वरणा मारून इथे त्यांचा चेंदामेंदा केलेला आहे. आकाशाचा फक्त एक तुकडा दिसतोय. म्हणजे अशा प्रकारच्या या राजधानीची, आणि याला महादरवाजा हे नाव आहे. आतमध्ये दोन्ही बाजूला छोटे खोले आहेत. आता तिथे बंकी पहारेकरी बसायचे. उजव्या बाजूला एक ऑफिस दिसेल, तिथे दौलत बंकी पहारेकऱ्यांचा मुख्य, म्हणजे कोण आलं कोण गेलं ते सगळं चेक व्हायचं. असा छोटा दरवाजा उघडा असायचा. पालखी असली तरच मोठा दरवाजा उघडा. हिरकणीचं जे अडवलं गेलं ते या दरवाजातच अडवलं गेलं.